जगन्नाथ गंगाराम पेडणेकर यांनी मुंबईतील दादर इथून सराफ व्यवसायाला सुरुवात केली. गेल्या साठ वर्षात या पेढीनं महाराष्ट्र आणि गोवा राज्यात बावीस शाखांद्वारे सुवर्ण क्षेत्रात आपली विश्वासार्हता निर्माण केली. ताराबाई पार्क जगन्नाथ पेडणेकर ज्वेलर्सच्या शाखेचं उद्घाटन खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते करण्यात आलं.
एकोणीसशे पासष्टला दादर इथं जगन्नाथ पेडणेकर यांनी सराफ व्यवसायाला प्रारंभ केला. चोख सोन्याचे दागिने हे या सराफ पेढीचं वैशिष्ट्य. सचोटी आणि विश्वासार्हता जपत त्यांच्या पुढील पिढ्यांनी महाराष्ट्र आणि गोवा राज्यात बावीस ज्वेलरी शोरूम सुरू केल्या. आता कोल्हापुरातील ताराबाई पार्क परिसरात सुमारे साडेपाच हजार चौरस फुटात जगन्नाथ पेडणेकर ज्वेलर्सची शाखा सुरू झाली आहे. खासदार dhananjay mahadik आणि डॉक्टर आनंद जगन्नाथ पेडणेकर यांच्या हस्ते या शाखेचं उद्घाटन झालं. खासदार dhananjay mahadik यांनी इथले कलाकुसरीचे दागिने, अँटिक ज्वेलरी, माणिक, मोती, पाचू, हिऱ्यांचं कलेक्शन पाहिलं. जगन्नाथ पेडणेकर ज्वेलर्सच्या शाखांचा भविष्यकाळात आणखी विस्तार होईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. दरम्यान डॉक्टर आनंद पेडणेकर, सौ आसावरी पेडणेकर, श्रीमती जयश्री पेडणेकर, आदित्य पेडणेकर, अभिषेक पेडणेकर, सानिका पेडणेकर यांच्या हस्ते खासदार mahadik यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी सराफ व्यावसायिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर आनंद पेडणेकर यांना शुभेच्छा दिल्या.